गोळा बीट नव्वद रुपये दहा किलो.
चला वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस, पस्तीस, छत्तीस, दादा छत्तीस.
म्हणा म्हणा, देऊ का देऊ का?
ते करा रे, छत्तीस रुपये करा.
बदला बीट छत्तीस रुपये दहा किलो.
चला पार सुपर सुपर सुपर.
आले ऐंशी का काय एकशे ऐंशी
चला एकशे एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये बोला, एकशे तीस, एकशे तीस बोला, एकशे तीस रुपये कर रे.
एकशे तीस, एकशे तीस रुपये दहा किलो बीट.
चला सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये बोला, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये बोला, ब्याण्णव, त्र्याण्णव रुपये. चला तीन तीन कर रे.
गोळा बीट त्र्याण्णव रुपये दहा किलो.
चला चाळीस रुपये, एक्केचाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये आला कर रे.
बेचाळीस बेचाळीस बुगी बीट पंचेचाळीस रुपये दहा किलो.
पंचेचाळीस रुपये सबसे. ए प्रवीण चले साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, पंच्याण्णव रुपये कर रे, कर रे. चला पंच्याण्णव, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकतीस, एकशे एकतीस रुपये बोला, बत्तीस, आणि गोळ्या चिरले, पस्तीस रुपये, एकशे पस्तीस, चाळीस, एकशे चाळीस, बाराशे, एक्केचाळीस, बेचाळीस, एकशे बेचाळीस रुपये.
एकशे तीस, एकशे पस्तीस,
वाटप घेते.
एकशे पंचेचाळीस.
एकशे पंचेचाळीस रुपये कर रे.
कर रे आरजीजी.
चला पन्नास, साठ, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये कम कर.
गोळा बीट पंच्याऐंशी रुपये दहा किलो.
चला पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे बारा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस रुपये मान.
नाही कर मग.
चला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा एकशे वीस एकवीस एकशे एकवीस एकशे बावीस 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 एकशे पंचवीस.
बीट एकशे बावीस रुपये दहा किलो.
बोला साठ रुपये सत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये काम कर रे. अरे नव्वद रुपये काम ते चोवीस चोवीस रुपये चाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न अठ्ठावन्न रुपये करा नाही केला
गोळा बीट नव्वद रुपये. मीडियम बीट अठ्ठावन्न रुपये दहा किलो.
तीन आहे बरं का तीन तीन मला अकरा वाला अकरा मला ऐंशी नव्वद शंभर मला एकशे दहा एकशे वीस एकवीस बावीस पंचवीस मला एकशे पंचवीस एकशे पंचवीस मला एकशे पंचवीस एकशे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस एकशे तीस एकशे तीस एकतीस एकशे एकतीस एकशे एकतीस एकशे एकतीस त्याला दोन देऊन शकला दोन याला दोन याला दोन
एकशे एकतीस रुपये दहा किलो बीट.
मला सत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये एक्क्याण्णव रुपये एक्क्याण्णव रुपये गंगा आणि एस के कर रे.
बीट एक्क्याण्णव रुपये दहा किलो.
मला शंभर रुपये शंभर एकशे दहा एकशे वीस एकवीस बावीस पंचवीस तीस एकशे तीस मला एकशे एकतीस एकशे एकतीस एकशे एकतीस रुपये एकशे एकतीस बत्तीस एकशे पस्तीस एकशे पस्तीस येऊन शकलं कर रे.
एकशे पस्तीस रुपये सुपर बीट दहा किलो.
गंगा तीन कर. साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे एक एकशे पाच एकशे दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस पंचवीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस एकशे चाळीस एक्केचाळीस पंचेचाळीस हे दोन गंगा करायचे. एकशे अठ्ठावन्न एकशे अठ्ठावन्न आणि सत्तरला तीन देऊन शकता
एकशे एक्कावन्न रुपये बीट दहा किलो.
मला एकशे वीस एकवीस एकवीस बावीस पंचवीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस मला एकशे चाळीस एकशे चाळीस अरे रिंकूला दोन बरं मांडा शंभर किलो. मला शंभर रुपये एकशे एकवीस बावीस पंचवीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस मला एकशे पस्तीस एकशे चाळीस एक्केचाळीस एक्कावन्न एकशे एक्कावन्न रुपये एकशे एक्कावन्न कर रे.
सुपर बीट एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो.
चाळीस पंचेचाळीस बेचाळीस पन्नास एक्कावन्न
बुगी बीट एकावन्न रुपये दहा किलो.
मला साठ रुपये सत्तर रुपये बोला सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, शंभर, शंभर रुपये, एकशे एकशे झाला. बोला एकशे एक. दोन मांड्याला एकशे एक, एकशे एकवीस रुपये कर रे.